रामकृष्ण हरी. आम्ही संत गोरा कुंभार यांचा अभंग गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. अभंग आहे केशवाचे ध्यान धरुणी अंतरी, मृतिके माझारी नाचत असे. या अभंगाला गाण्यासाठी मला साथ संगत अशी आहे. टाळ वाजून कोरस करणार आहे इकडे प्रतीक इंगोले, शेजारी माझी नात आहे अन्विता मिसाळ, ती शेजारी भजनाच्या पाठाला येणारी नियती उगले, इकडे टाळ वाजून कोरस करणार आहे खुशी शिमरे, जी आपल्या सर्वांच्या परिचयाची आहे. शेजारी गीतार्थ पाठाला आणि भजनाला सुद्धा आता नवीनच यायला लागला चैतन्य सोनुने. आणि आज तबलावादक उपस्थित नसल्यामुळे आम्ही डिजिटल तबल्याचा वापर करीत आहोत, तर तो कंट्रोल करणार आहे रितेश जवंजाळ माझा नातू. गाण्याचा प्रयत्न करीत आहोत आम्ही. केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, मृतिके माझारी नाचत असे. हाय केशवाचे ध्यान धरुनी अंतरी, केशवाचे ध्यान धरुनी अंतरी,
केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी,
केशवाचे ध्यान धरुनी अंतरी, केशवाचे ध्यान धरुनी अंतरी,
केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी.
मृतिके माझारी नाचत असे, मृतिके माझारी नाचत असे, केशवाचे ध्यान धरुनी अंतरी, केशवाचे ध्यान धरुनी अंतरी, केशवाचे ध्यान धरुनी अंतरी.
मृत्तिके माझारी नाचत असे, मृत्तिके माझारी नाचत असे, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी, केशवाचे ध्यान धरोनी अंतरी.
विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळ, विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळ,
विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळ, विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळ.
विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळ, विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळ,
विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळ. विठ्ठलाचे नाम
स्मरे वेळोवेळ. नेत्री वाहे जाळा सद्गतीत, नेत्री वाहे जाळा सद्गतीत, केशवाचे ध्यान धरुनी अंतरी, केशवाचे ध्यान धरुनी अंतरी, केशवाचे ध्यान धरुनी अंतरी. मृतिके माझारी,
नाचत
मृतिके माझारी नाचतसे.
केशवाचे ध्यान धरुनी अंतरी. केशवाचे ध्यान धरुनी अंतरी.
कुलालाचे वंशी जन्मले शरीर, कुलालाचे वंशी जन्मले शरीर,
कुलालाचे वंशी जन्मले शरीर. कुलालाचे वंशी जन्मले शरीर.
कुलालाचे वंशी, कुलालाचे वंशी, कुलालाचे वंशी, कुलालाचे वंशी जन्मले शरीर,
कुलालाचे वंशी जन्मले शरीर. कुलालाचे वंशी जन्मले शरीर.
कुलालाचे वंशी जन्मले शरीर. तो गोरा कुंभार हरी भक्त, तो गोरा कुंभार हरी भक्त, केशवाचे ध्यान धरुनी अंतरी, केशवाचे ध्यान धरुनी अंतरी, केशवाचे ध्यान धरुनी अंतरी. मृतिके माझारी,
नाचत
मृतिके माझारी नाचतसे, केशवाचे ध्यान धरुनी अंतरी, केशवाचे ध्यान धरुनी अंतरी, केशवाचे ध्यान धरुनी अंतर, धरुनी अंतर, धरुनी अंतरी.